नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण बाजरी आणि गहू न भाजता आपण भाकरीचं पीठ असते की नाही त्याच्याच गोड पुऱ्या केल्या. त्या पिठाचे एकदम खुसखुशीत आणि मस्त झालेत. करून पहा. माझ्या रेसिपी सगळ्या सोप्या सुटसुटीत असतात. 1 कप बाजरीचं पीठ असं हाताने थोडं प्रेस करून घेतले. 1/4 कप गव्हाचं पीठ हाताने प्रेस करून घेतले. गूळ हाफ कपला थोडंसं कमी, हाफ कपला थोडं कमी आहे. मीठ, बडीशोप, वेलदोडे पावडर आणि नट, जायफळ. गूळ विरघळून घेऊया. अर्धा कप, कपला थोडंसं कमी गूळ घेतले आणि अर्धा कप पाणी. आता आपण हे गूळ वितळून घेऊया. गॅस चालू केले आणि गूळ फक्त विरघळून घ्यायचं. विरघळलं की लगेच गॅस बंद करायचं. आता थोडंसं गूळ राहिले की नाही त्या गरम ह्याच्यात विरघळतं. मी गॅस बंद केले. पाक करायचं नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचं. आता हे वितळतं, बाकीचं गरम आहे की नाही. गूळ सगळं विरघळलं, घालून घेऊया. आता एक पाणी गार करून घेऊया. गुळाचं पाणी गार झालं. गार झाल्यानंतर वेलदोडे पावडर, जायफळ. जायफळ कधी पण खिसून घ्यायचं, चेचून ठेवायचं नाही जायफळ, आणि जरासंच घाला. जास्त झालं तर झोप येते. जायफळ खिसले, बडीशोप थोडंसं आवळचवळ चेचून घ्या. बडीशोप घाला, टेस्ट छान येतं. एकदम थोडंसं हे एकदम किंचित मीठ घाला. मीठ घाला, टेस्ट छान येतं. तूप, घरचं तूप, 2 चमचा तूप घातले. ह्या पोह्याच्या चमच्याने 2 चमचा तूप, पातळ तूप. ह्याच्यामध्ये खसखस घालतात, पण आता खसखस खूप महाग झाले, त्यामुळे मी तीळ वापरते. वरून तीळ वापरायचं लाटताना. आता आपण ह्याच्यातमध्ये पीठ घालून घेऊया. गव्हाचं पीठ 1/4 कप, थोडंसं असं प्रेस करून घेतले बघा, असं थोडंसं अबदार दाबायचं. आणि 1 कप बाजरीचं पीठ, ते पण थोडंसं असं प्रेस करून घेतले. असं घाबरू नका, थोडं प्रमाण पुढं पाठीमागं झालं तरी काय होत नाही, चुकत नाही. सोपं माप आहे. 1 कप बाजरीचं पीठ, 1/4 कप गव्हाचं पीठ आणि गूळ अर्धा कपला जरा कमी गूळ, मग बडीशोप, वेलदोडे पावडर, मीठ, थोडंसं जायफळ. पाणी गार झाल्यानंतरच पीठ मळायचं. आता हे आपण रेग्युलर भाकरीला पीठ मळलेलं आहे, दळून आणलेलं आहे की नाही, तेच पीठ आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. आता हे बघा, ह्या गुळाच्या पाण्यातच पीठ मळायचं. जरा कमी पडलं पाणी तर थोडंसं नॉर्मल पाणी घालून पीठ मळा. आता पीठ मळल्यानंतर दाखवते. सुंठ पावडर पण घाला, छान लागतं. तुम्हाला आवडत असेल ना तर सुंठ पावडर घाला, खूप मस्त टेस्ट येतं. हे बघा, बरोबर प्रमाण आहे बघा. अर्धा कप पाणी आणि अर्ध्याला कमी गूळ, तेवढ्याच पाण्यात बरोबर मळून झालं. प्रमाण परफेक्ट आहे. जरासं हातावर तूप घ्या, मळून घ्या. सगळं ताटाला इकडं तिकडं लागलेलं पीठ असतं की नाही, ते सगळं घ्या, असं एकत्र करा. हे असं मळल्यानंतर पण की नाही गुळाचा छान वास येते बघा. पीठ मळल्यानंतर जायफळचं वगैरे घातलेलं असतं त्याचं. आता आपण तेल तापवायला ठेवूया. प्लॅस्टिकचं कागद घ्यायचं. प्लॅस्टिकच्या कागदाला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या. जेवढं आपण लाटणार आहे की नाही तेवढंच लावून घ्या. आणि जेवढं पुरी करणार आहे तेवढं वाटी घ्यायचं. आता मी ह्या वाटीने एवढीशी पुरी करणार आहे, तर एक वाटी घेतली, तेल लावून घेतले, तेल तापवायला ठेवले. पेढ्या एवढेच गोळे घ्यायचे. पीठ बघा किती छान मळले. असं कडेला ना अजिबात क्रॅक जात नाही आहेत, असं पीठ व्हायला पाहिजे. दुसऱ्या साईडला पण थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या. दुसरा कागद त्याच्यावर मडचायचं आणि प्रेस करा.
लाटत बसू नका, असं खूप लवकर फास्ट होतं. आणि एकदम पातळ करू नका, नाहीतर कडंग होतात. आणि एकदम जाड पण ठेवू नका. तुम्हाला दाखवते, हे पहा, हे बरोबर आहे बघा. थोडं कुठं कडेला जाड वाटलं तर थोडंसं हाताने असं प्रेस करा. छान झालं एकसारखं. पेढ्या एवढंच घ्यायचं, लहान लहानच करायचं म्हणजे छान. आता सॉरी, तुमच्याकडं खसखस असलं तर खसखस लावा. मी आता एका साईडला असं तीळ लावून घेते. थोडंसं हाताने प्रेस करा म्हणजे निघत नाही आहे. खसखस असलं तर खसखस लावून घ्या. खसखस खूप महाग झालं आहे हो, त्यामुळं मी तर तीळच लावते. तीळ थोडंसं खालच्या बाजूला थोडंसं टाकून घ्या, त्याच्यावर असा गोळा ठेवा, हाताने थोडंसं प्रेस करा आणि वाटीने प्रेस करा, किंवा प्लेट घेतला तरी चालतं, प्लेटनी पण छान होतं. पीठ बघा असं मळायचं, खूप पातळ मळायचं नाही, असं घट्ट व्हायला पाहिजे. समजा चुकून तुमचं गुळाचं पाणी जास्त झालं तर थोडंसं बाजरीचं पीठ घालून घ्यायचं. होत नाही, मी सांगितलेलं प्रमाण बरोबरच आहे. पेढ्याएवढं गोळा घ्यायचं. पीठ किती छान मळलंय बघा, अजिबात कडेनं क्रॅक जात नाही आहे. तीळ घ्यायचं, तुम्हाला तीळ आवडत असेल तर लावा, लावलं नसलं तरी चालतं, प्लेन तळलं तरी चालतं. सगळ्यात सोपं असं प्लेट घेतलं आणि प्लेट असं दाबला ना तर पुरी छान होतं. एकाच वेळेला पुरी पूर्ण तयार होते. हे पहा, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. आणि एक करून दाखवते आता प्लेटनी तुम्हाला. थोडंसं तीळ घालून घेतले. पहिलं तीळ सगळं लावून घ्या. ठेवले, थोडं हाताने प्रेस करायचं, झालं. मग कागद मडचा आणि प्लेट ठेवा आणि सगळीकडनं असं दाबायचं. हे पहा, तयार झालं. एकाच वेळेला तयार होतं बघा आणि एकसारखं छान होतं.
छान आहे की नाही आयडिया? कशी वाटली आयडिया तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर आता तेल तापलं काय पाहूया. एक जाळी घ्या पुरी काढायला आणि असं एका भांड्यावर ठेवा, म्हणजे त्यातलं तेल सगळं भांड्यात गळून पडतं आणि मग ते आपल्याला भाजीला चपातीला वापरायला येतं. तेल तापलं काय बघा, थोडंसं गोळा टाकून बघायचं, वर आलं म्हणजे परफेक्ट तेल तापलं आहे. तेल तापल्यानंतरच पुरी टाकायचं, नाहीतर पुरी मग फुगत नाही. आता तेल तापलं, पुरी टाका. आता गूळ घालून पुरी केली की नाही, त्यामुळे गॅस की नाही मीडियम ठेवूनच तळायचं, स्लो किंवा मीडियम. मोठं करून तळला की लगेच पुरी लाल होतं. मी आता हे एकदम स्लो ठेवले बघा गॅस. तेल तापलं की गॅस स्लो करायचं, नाहीतर पुरी करपत्या लगेच. गूळ घातले की नाही कलर बघा कसं येतंय, गुळाचा कलर असंच येतं. आता मी विदाऊट केमिकल गूळ वापरले त्यामुळे कलर असं येतो. तेल तापलेलं आहे, गॅस एकदम बारीक ठेवले. गॅस बारीक करूनच तळायचं. पहिला तापवून घ्यायचं तेल. छान फुगतात बघा, असं फुगायला पाहिजेत. फुगले तर पुरी अशी मऊ छान लागतात आणि पुरी फुगले नसतील ना तर कडक कडक होतात, चामट होतात. असे फुगले की चामट होत नाहीत. गॅस एकदम बारीकच आहे. छान तळून घ्या, कच्चं काढू नका काय. फुगली बघा पुरी. हे पहा पुरी फुगली, फुगली काय. असं तिरकं करायचं म्हणजे तेल गळतं. गॅस एकदम बारीकच आहे. आणि चाळणीत ठेवताना पण तिरकं ठेवायचं म्हणजे तेल गळतं.
गॅस एकदम बारीकच ठेवायचं, गॅस मोठं करून अजिबात तळायचं नाही. वाव, तेल गळतं की नाही त्याच्यात चपातीचं पीठ किंवा भाजीला वापरायचं. हे पहा पुऱ्या किती छान फुगलेत आहेत की नाही, आणि एकदम मऊ आहेत, आहेत की नाही, खुसखुशीत झालेत. असं खुसखुशीत व्हायला पाहिजेत. आणि तुपात बुडवून खावा, मस्त लागतात. कडंग करू नका बघा. हे फुगलेत काय पुऱ्या बघा. बाजरी भाजून घ्या, गव्हाचं गहू भाजून घ्या, काही नाही, एकदम सोपं सांगितले की नाही मी. माझ्या रेसिपी ना सगळ्या एकदम सोप्या सुटसुटीत असतात. तुम्ही सबस्क्राईब करा, सगळ्या रेसिपी पहा माझ्या, एकदम छान असतात आणि अजिबात चुकत नाही. 100% तुम्हाला गॅरंटी की माझी कुठलीच रेसिपी चुकत नाही, परफेक्टच सांगते मी. तीळ लावा किंवा खसखस लावा, तुम्हाला तुमच्याकडे खसखस असलं तर खसखस लावा. हे पहा, तुपात बुडवून खावा, खूप मस्त लागतं. थंडीच्या दिवसात बाजरी भरपूर खावा, हेल्थला चांगलं असतं. शुगरवाल्यांना तर एक नंबर बाजरी. माप एकदम सोपं आहे. मेजरमेंटचे माप कपानी 1 कप बाजरीचं पीठ, जे आपण भाकरी करतो ना तेच पीठ आहे. 1/4 कप गव्हाचं पीठ, 2 चमचा तूप, अर्ध्या कपला थोडंसं कमी गूळ. तुम्हाला गोड आवडत असेल तर अर्धा कप गूळ घाला. अर्धा कप गूळ, अर्धा कप पाणी घालायचं आणि गूळ फक्त गूळ विरघळून घ्यायचं. गूळ विरघळला की गॅस बंद करायचं आणि ते पाणी गार करून घ्यायचं आणि त्या पाण्यात 2 चमचा तूप, सुंठ पावडर तुम्हाला आवडत असेल तर थोडं सुंठ पावडर घाला, खूप टेस्टला छान लागतं. वेलदोडे पावडर, जायफळ आणि बडीशोप, बडीशोप पण घाला, टेस्टला छान लागतं. खसखस किंवा तीळ, तुम्हाला तुमच्याकडे काय अवेलेबल असेल ते घ्या. पुऱ्या एकदम हे पहा फुगलेत, हे पहा अशा पुऱ्या ना, हे पहा फुगलेत की नाही. आणि एक हे पहा, एक किती आबदार बघा, हे बघा किती आबदार टच करते आहेत की नाही, एकदम खुसखुशीत आणि मस्त झालेत.
आणि सोपी रेसिपी आहे की नाही, तुपाबरोबर खावा, खूप छान लागतं. प्रवासाला सुद्धा जाताना घेऊन जाऊ शकता. माझ्या रेसिपी सगळ्या सोप्या सुटसुटीत असतात. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. न विसरता सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.